नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्याला आता काव्यार्थाची लव्ह स्टोरी पाहायला मिळणार आहे. आता काव्या आणि पार्थ एकमेकांच्या प्रेमामध्ये आता पूर्णपणे बुडून गेलेले आहेत. आता पार्थने काव्याला माफ केलेला आहे आणि दोघेही आता एकमेकांवरती प्रेमाचा वर्षाव करत आहे. तर आता ठरल्याप्रमाणे पार्थ आता काव्याला एक्झामच्या म्हणजे त्या लोकेशनवरती आता सोडायला चाललेला असतो. तर आता त्याने मस्त अशी गाडी वगैरे आणलेली असते. तर काव्या त्याची वाट बघत तिथे बसलेली असते. तर अचानक पार्थ आता तिच्या समोर येतो गाडीमध्ये बसून. तर ती म्हणते की अरे वा देशमुख, मी तर साधी अपेक्षा केली होती तुमच्याकडे, माझ्याबरोबर चला, तुम्ही तर गाडी वगैरे वा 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 काय मस्त चालले असं म्हणत असते. तर आता ती पार्थच्या गाडीमध्ये बसून आता दोघेही मस्त असे लॉंग ड्राईव्ह सारखं फिरायला चालल्यासारखेच आता जाणार आहेत एक्झामच्या तिकडे आणि दोघेही आता एकमेकांच्या प्रेमामध्ये बुडून जाणार आहेत. तर त्याच्या आधी आपण थोडंसं पाहूया, ज्यावेळेस ते बॅग भरत होते, कालचा एपिसोड येथे संपला होता. ज्यावेळेस ते बॅग भरत होते त्यावेळेस पार्थने त्या जी तिचा बोकुड्या असतो म्हणजे ती बोक्या म्हणत असते ती, आता जो टेडी बिअर असतो तो भरलेला असतो, त्यामुळे बॅग पटकन ती चेन लागत नव्हती बॅगेची. तर आता ती म्हणत असते की काय हो देशमुख, काय भरले बघायचं ते, तर तो बोका असतो तिचा. तर ती म्हणते की काहीच गरज नाही आहे, आता मी ओरिजिनल बोक्याला माझ्या घेऊन जाणार आहे. तर पार्थ आता तिच्या असं विरुद्ध तोंड करतो आणि हसत असतो. तर आता काव्या त्याला म्हणत असते की मला माहिती आहे देशमुख, तुम्ही माझ्यावरती चिडलेलं दाखवताय, रागवलेलं दाखवताय, पण जो काही तो राग होता तो पूर्णपणे वितळलेला आहे आणि जरी तुम्ही तिकडं तोंड केलं असलं ना तरी मला तुम्ही हसताय ते दिसतंय, ह्या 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 रेषा दिसतायत मला. तर आता पार्थ सुद्धा लाजतो आणि असं बघतो की खरंच काय दिसतंय का. आता तो तिच्याकडे अजिबातच तोंड करत नाही, तो खूप गोड लाजत असतो. मात्र काव्या त्याला चिडवत असते, मला माहिती आहे देशमुख, तुम्ही आता मला स्वीकारणार आहात असं तर ती बडबड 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 करत असते. पार्थ मात्र काही तिच्याकडे बघतच नसतो. असं क्यूट असं छान एपिसोड आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, नक्कीच मी तुमच्यासाठी मोठमोठे एपिसोड घेऊन येईल. धन्यवाद.